मुंबई आग्रा महामार्गावर ओलांडण्याचा प्रयत्नात असलेल्या एका पादचाऱ्याला भरधाव वेगात आलेल्या ट्रकने धडक दिली आणि या धडकेत अर्जुन नामदेव शेरे हे गंभीर जखमी होऊन मृत्युमुखी पडले आहेत. यावेळी महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. मंगळवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास शेरे दाम्पत्य पायी जात होते. सिडको या बाजूकडून त्यांनी उड्डाणपूल ओलांडण्याचा प्रयत्नात असल्यामुळे त्यांनी पायी चालण्यास सुरुवात केली. मुंबईकडून नाशिकच्या दिशेनं भरधाव जाणाऱ्या ट्रकच्या चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत त्यांना धडक दिली. या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. सुदैवाने त्यांची पत्नी अपघातात बचावली आहे आणि या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात रात्री उशिरापर्यंत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. उड्डाणपुलावरून दुचाकीस्वारांचे दिवसेंदिवस वर्दळ वाढू लागलेली आहे. त्यामुळे रस्ता सुरक्षितता धोक्यात आलेली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.